नामदार गोपाळ कृष्ण गोखले विद्यामंदिर कागल शाळेचं स्नेहसंमेलन आणि वार्षिक क्रीडा स्पर्धा पारितोषिक आणि मीडियामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या संपादक पत्रकार यांचा सत्कार संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला आहे. नामदार गोपाळ कृष्ण गोखले विद्यामंदिर कागल शाळेचं स्नेहसंमेलन आणि वार्षिक क्रीडा स्पर्धा पारितोषिक आणि मीडियामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या संपादक पत्रकार यांचा सत्कार संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या संयुक्त कार्यक्रमांमध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षा नगरसेविका रंजना सनगर, नगरसेविका स्वरूपा जकाते, नगरसेविका पूनम मोरे, नगरसेवक दीपक मगर, शंकर पवार केंद्रप्रमुख, सम्राट सनगर संपादक, पत्रकार सलीम शेख, आरती लोहार अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, स्वप्नील बारड, भाऊसो रानगे सदस्य यांच्यामार्फत विविध स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण आणि सत्कार असा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नगरसेवक दीपक मगर यांनी कागल नगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या नामदार गोपाळ कृष्ण गोखले शाळेमध्ये मोफत आणि दर्जेदार असे भरपूर शिक्षण उपक्रम राबवले जातात. या शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी नागरिकांनी आपल्या मुलांना शाळेत प्रवेशित करावं असं आवाहन केलं. मुख्याध्यापक सागर नदाफ यांनी शाळेविषयी राबवले जाणारे उपक्रम, शैक्षणिक कार्य, शाळेची यशस्वीता याबद्दल माहिती दिली. गहिनीनाथ समाचारचे संपादक सम्राट सनगर यांना उत्कृष्ट संपादक मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. तसंच News Katta 24चे निर्भय वार्ताहर सलीम शेख यांनाही मानचिन्ह देऊन शाळेमार्फत पत्रकार दिनानिमित्त विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सागर नदाफ, शिक्षक Gadekar sir, Pishte sir, Patil sir, Tahsildar madam आणि इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.